सांगली येथे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब यांची जत येथील प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांनी भेट घेतली असून जत विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा झाली. यावेळी बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांनी जतमधून तयारीला लागण्याचे आदेश दिल्याने प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांचा वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला आहे. राजेंद्र कोळेकर सर हे उच्च विद्याविभूषित असून सर्वसामान्यांच्या विधायक कामासाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व म्हणून तालुक्यात त्यांच्या नावाची एक वेगळीच क्रेज आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांनी जत विधानसभा लढवायची या उद्देशाने जोरदार तयारी केली आहे. त्यांनी 6 महिन्यांपूर्वी आपला वाढदिवस साध्या पद्धतीने अनेक गावात साजरा करून आपल्या आश्वासक चेहऱ्याचे दर्शन जत तालुक्यातील जनतेला दाखवून दिले आहे. जत तालुक्यातील छोट्या मोठ्या गावातील शालेय विद्यार्थी, शेतकरी वर्गाला त्यांनी भरघोस मदत केल्यामुळे शेतकरी व जनतेतून त्यांचं जोरदार स्वागत होत आहे. यावेळी कोळेकर सर म्हणाले की जत तालुका हा नेहमी दुष्काळ तालुका म्हणून हिणवला जात आहे. हा कलंक पुसण्यासाठी माझी उमेदवारी आहे व जत तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम मिळावे या उद्देशाने तालुक्यात अनेक उद्योगधंदे आणून जत तालुका सुजलाम सुफलाम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळण्याचे संकेत बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडून मिळाल्याने तालुक्यातून त्यांचे जोरदार स्वागत होत आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी तालुका प्रमुख नागनाथ अण्णा मोठे, वंचित आघाडी तालुका अध्यक्ष अमोल साबळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा सपना गुजले यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.